तेव्हा गुड बाय म्हणा. रडू नका, मरू नका. जेव्हा एड्स जवळ येईल तेव्हा गुड बाय म्हणा. एड्स दिवस पर है नारा.
नवापूर खांडबारा पथनाट्य लोककलेतून एड्स जनजागृती. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात जागतिक एड्स दिनाचे औचित्य साधून जिल्ह्यात जनजागृती करण्यात येत आहे. यानिमित्त सोमवारी जिल्हा प्रशासनाच्या आरोग्य विभागासह श्री स्वामी समर्थ नर्सिंग कॉलेज सामाजिक संस्थांनी जनजागृती रॅलीचे आयोजन खांडबारा येथे करण्यात आले. एड्स जनजागृतीनिमित्त पथनाट्यबरोबरच यंदा लोककल्याणाचीही मदत घेण्यात आली. 1 डिसेंबर हा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त दरवर्षी विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. यंदा हा दिवस रविवार असल्यामुळे सोमवारपासून उपक्रम राबवण्याचा निर्णय सामाजिक संस्थांनी घेतला आहे. सोमवारी सकाळी 12 वाजेच्या सुमारास खांडबारा येथील ग्रामपंचायतीतून जनजागृती रॅली मेन बाजार येथून काढण्यात आली. तसेच लक्ष्मीनारायण मंदिर चौक या ठिकाणी पथनाट्याद्वारे एड्स कशापासून होतो, याचा बचाव कसा करायचा या संबंधित जनजागृती करण्यात आली. मोठ्या संख्येने यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य कर्मचारी, नर्स सहभागी झाले होते. Bureau report, Navapur Express News, Navapur.